आपल्याला एखादी गोष्ट येत असली, माहिती असली तरी काही वेळेला शांत राहणं सुद्धा पुरुषार्थ आहे. कुठं बोलणाऱ्याचं चातुर्य ओळखता येतं आणि कुठं शांत राहण्याचं चातुर्य ओळखता येतं. माहिती असून शांत राहणं याला सुद्धा हुशारीचं लक्षण म्हणतात. ती वृत्ती नाही आहे. अरे दोन बहिणी माहेराला आल्या दिवाळीला, तिथं काहीतरी ऐकण्याची सवय लावा. तुम्ही दोघे बहिणी आहे, एका बहिणीचं बरं चाललंय, श्रीमंताच्या घरात तुम्ही पडलात आणि तुमची बहीण गरीबाच्या घरात पडली, बिचारी लंकेची पार्वती झाली, गळ्यात फुटका मणी नाही तिच्या, आणि ती दिवाळीला आली भाऊबीजेला. तुम्हाला असं वाटत नाही का हो माझ्या आयांनो की आपल्या गरीब बहिणीच्या दोन गोष्टी ऐकून घेतल्या पाहिजे? तुमचं किती दिवस सांगता तिला, मी अमुक गाडी घेतली, अमुक फ्लॅट घेतला, आमची पोरं या शाळेत शिकतात? सांगू नका. कोणाचं ऐकून घेण्यात कधी कधी आनंद माना. उलट तिच्याजवळ बसून तिला विचारा, बाई बरं आहे ना तुझं? आपला जो फार गरीब नातेवाईक आहे महाराज, आपला जो फारच गरीब मित्र आहे पण सज्जन आहे, वारकरी आहे, त्याला आपण फोन लावायचा, आपलं नाही सांगायचं, राम कसं चाललंय रे तुझं? बरं चाललंय आता, खूप चांगलं चाललंय. विचारून बघा तुम्ही श्रीमंत बहिणीने गरीब बहिणीला, तिच्या जवळ बसून तिला म्हणा, बाई ए माझी तायडे, सांग ना कशी आहेस तू? ती सांगेल खूप चांगलं आहे ताई, मला पाचशे रुपये रोज आहे, नवऱ्याला कामाचा एक हजार रुपये रोज आहे, पंधराशे रुपये घरात येतात, दोन मुलं आहे, दोन्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकायला आहे, पण ताई हुशार आहे माझी पोरं. आमच्या गावात माझ्या भावकीत खूप श्रीमंत श्रीमंत माणसं आहे, पण आनंद पंधराशे रुपयाचा एवढा घरात आहे की घरात आलेला नवरा पोरांना घेऊन बसून हरिपाठ घेतल्याशिवाय संध्याकाळचं जेवण सुद्धा करत नाही. इतका आनंद त्या घरात आहे. ताई अगं एक पोरगं पाचवीला आहे, दुसरा आठवीला आहे. मी कायम माझ्या पोरांना सांगते, पोरो आपल्या मावशीची पोरं जशी मोठी झालीत ना शिकून, तशी तुम्ही मोठे व्हा, खूप अभ्यास करा, खूप कष्ट करा, हां लाज बाळगायची ना अभ्यासाला, अभ्यास करायचा खूप. आमची पोरं सुद्धा ऐकतात. मला असं वाटतं ताई तुमचं बरं आहे, आमचंही परमेश्वर बरं करेल. एक विनंती करू का तुला? काय ग तायडे? माझी पोरं बारावी पास झाली की तुझ्या नवऱ्याला माझ्या पोरांना जरा मार्गदर्शन करायला लाव. काय केलं पाहिजे बारावी पास झाल्यावर तुझ्या नवऱ्याला अनुभव आहे. भाऊजींनी जर दोन गोष्टीचं मार्गदर्शन आमच्या पोरांना केलं तर माझ्या नवऱ्याच्या माझ्या कष्टाचं खरंच चीज होईल. सांगशील ना तू? एवढं तुमच्या गरीब बहिणीचं ऐकून घ्या. मी विचारानं सांगतो तुम्हाला, तुमच्या बहिणीला इतका आनंद होईल जसं देव माझा ऐकून घेतोय की काय. तुमचं काय सांगता तिला? मग आपलंच सांगायचं.
मला अमुक येतं, मला टमुक येतं, मला ही लोक मानतात, काही नसतं असं. कोण आईच्या पोटातून शिकून आलं नाही इथं. तुम्ही काय अष्टावक्र महामुनी आहे का? कोण शिकून आलंय? हा सगळ्या अज्ञानी लोकांचा बाजार आहे महाराज. फावा आव आणायचा नाही कोणी. मी इथं गेलो आणि मला हे येतं, अरे अज्ञानी आहे, इंटरनॅशनल भिकाऱ्यांचं जग आहे. तुला काय येतं? ज्यांना येतं ते लोकांतात राहत नाही, ते नर्मदेच्या तटाकावर गेले राहायला, इथं नाही राहत ते. जेव्हा जीवन पूर्ण संकल्पाला जातं तेव्हा लोकांतात माणसाला क्षणभर थांबावं वाटत नाही. आपण इथं राहतोय ना, साधूनो जीवन साधाच आहे. लोकांमधलं खायचं, लोकांमध्ये राहायचं, लोकांशी बोलायचं आणि उगाच आव्हानायचं चालत नाही असं. सज्जना सज्जनाकडून घ्या. चला विस्तार खूप होईल त्या सात गोष्टीचा, पण त्या देणाऱ्या आहे. भगवंतानं जशा देणाऱ्या गोष्टी काही इथं पाठवल्या तशा काही घेणाऱ्याही पाठवल्या. मग काही घेत राहतात, फक्त देणं त्यांना माहिती नाही. मक्षिका मक्षिको वेश्या मुशको याचकस्ततः ग्रामीण गमशरणशैव सप्तैधा परभक्षका परभक्षका परभक्षका. हे दुसऱ्याचं भक्षण करणं यांचं लक्षण, यांचा स्वभाव आहे. कोण? मक्षिका. मक्षिका म्हणजे माशी, घेत राहते. मक्षिको मच्छर बोलून गेलो आपण, घेत राहतं ते. मक्षिका मक्षिको वेश्या, वेश्या घेत राहते. ताकद संपेपर्यंत धन संपेपर्यंत घेतच राहते. वेश्या मुशको याचकस्तथा, मुशको म्हणजे उंदीर, देत नाही, घेत राहतो. याचकस्तथा, एखादा मागणारा असतो, त्याला तुम्ही किती द्या त्याचं समाधान होत नाही. ठरलेल्यापेक्षा जास्त द्यायची अपेक्षा दिलं ना ठरलेलं. हां बघा ना, आम्ही काही याचकस्तथा, ठीक आहे, सीमा आहे, तू बोलून गेलाय बाबा, आता कशाला वातावरण फोन पे बोलतो. मागणारी जी सवय जात नाही मार. उलट मिळालं की माणसाला मिळतच राहावं असं वाटतं. त्या बाबतीत महिलांचा वर्ग जरा जास्त अग्रेसर आहे. यांना तुम्ही विचारा, काही कमी भावात मिळालं की हे त्याचे आणखी का हो, केवढ्याला साडी? शंभर रुपयाला. शंभर बरोबर लावा ना. तुम्हाला केवढ्याला? हा तुम्हीच सांगा बरोबर. नव्वद द्या ताई. नव्वद मग केवढ्याला लावायची? पन्नासला द्या. तो दुकानदार म्हणे बाई निम्म्यात मागून राहिल्या. कोणत्या गावचे आहे तुम्ही? पारतळीची. तेच मला वाटलं, म्हटलं एवढी कशी काय बाई भाव करते, तुम्ही चांगल्या गावातले आहे, घ्या ऐंशी द्या. हां ऐंशी चाळीसला द्या. तो दुकानदार म्हणे मी बी दहानं उतरून आलो आणि तू बी दहानं उतरून आली खाली, तुला घ्यायची का साडी? ती म्हणे हो. सत्तर द्या. ती म्हणे तीसला द्या. बाई आता तुम्हाला शेवटचं सांगतो, साठ रुपयाला साडी येईल. ती बाई म्हणे वीसला द्या. तो म्हटला फुकटच नेणं नाही तर मग म्हणे दोन द्या ना, दोन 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 दोन. याचक असतात हा, मागणारी सवय जात नाही मला.